अ, खरं म्हणजे गेली गेली दहा अकरा वर्ष मी या कणकवली शहरामध्ये नगरसेवक म्हणून कार्यरत आहे आणि कणकवली शहरासाठी जे काही करता येईल नगरसेवक म्हणून आणि कणकवली वासियांसाठी ते आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे आणि लोकांचा संपर्क यावरती आम्ही कायम भर देतो. परत वार्डातली असतील कामं, कणकवली शहरातली कामं याच्यावरती आम्ही भर देऊन त्या ठिकाणी कामं केलेली आहेत आणि त्याच अनुषंगाने आम्ही अ, विकासाच्या माध्यमातून सुद्धा आणि एक शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सर्वजण या ठिकाणी समोर जात आहोत आज. आणि खरोखरच ही गोष्ट आहे की भ्रष्ट टोळी विरोधात आमचं हे सगळ्यांची शहर विकास आघाडी आहे आणि शहर विकास आघाडीला चांगल्या प्रकारचं यश आणि प्रतिसाद तुम्ही बघत आहे की मिळतो आहे. अ, गावातले कणकवलीतले लोक येऊन आम्हाला सांगत आहेत की शहर विकास आघाडी करा आणि त्यानंतर आज पाठिंबा देण्यासाठी सुद्धा किती जनता या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली, या ठिकाणी आलेली हे तुम्ही बघताय. त्यामुळे ह्या शहर विकास आघाडीला नक्की न्याय मिळेल आणि येत्या तारीखला तीन तारीखला आम्ही गुलाल उडवू आणि दोन तारीखला भरभरून कणकवलीकर मतदान करतील या शहर विकास आघाडीला आणि आमच्या वॉर्डातल्या सगळ्या नगरसेवकांना भरभरून मतदान करतील असा आम्हाला विश्वास आहे.
राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अभित नाईक आणि युवा सेने जिल्हाध्यक्ष सं- सुशांत नाईक हे दोन्ही उमेदवार तगडे एकाच वॉर्डमध्ये उभे राहिले.
बरं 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 आहे ना, सगळ्यांना त्या ठिकाणी लढत चांगली बघायला मिळेल.
अस्तित्वाची लढाई होईल.
कोणी उमेदवार आहे हा आमच्या दृष्टीने महत्त्वाचा नाही आहे, ही लढत महत्त्वाची आहे आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळे त्या दृष्टीने आम्ही ते काम करू आणि प्रभागातले वॉर्डातले सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्ष कशा पद्धतीने निवडून येईल याची आम्ही रणनीती आखू आणि त्यानंतर तीन नंबरवरती आम्ही काम करू.
त्या, सत्ताधाऱ्यांनी असं आपण पाहिलं तर विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढण्यास सांगितलं, त्याबद्दल काय?
हो, खरं म्हणजे विकास काय झाला हा शोधण्याची गरज आहे. तुम्हाला माहिती असेल की विकास कितपर्यंत झालेला आहे. ह्या भ्रष्ट टोळी विरोधात हे सर्वजण एकटवलेले आहेत. ही खरं म्हणजे कशाला जेव्हा शहरवासीय आणि जनता कशाला एकटवते की भ्रष्ट कारभार होतो, जनता ज्यावेळी राज्यकर्ते मुजोर होतात त्यावेळी जनता एकटवते आणि त्यांच्या विरोधात उभी राहते. हे तुम्हाला चित्र येत्या काळात दिसेल की जनता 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 एकटवलेली आहे आणि हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहेत. जे भ्रष्ट कारभार केलेले आहेत, धबधब्यासारखा प्रकार केला, तुम्ही आर्टिफिशियल धबधबा केला आहे, तो कोणाला उपयोगी आहे? दोन कोटी पन्नास लाखाचा एस्टिमेट करून जो धबधबा केला त्याच्यात एक तरी पा- आता पाणी आहे का तिथे, हा विचारण्याची गरज आहे. फक्त रस्ते रस्ते आणि कॉन्क्रीटची गटार झाली म्हणजे काय झालं काय? कालच मी सांगेन तुम्हाला, कॉन जो ठेकेदार ह्या ह्या ठेकेदार जी ठेके घेतले आता पाच वर्षात, ज्याने ऐंशी टक्के ठेके घेतले तो कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार काल फॉर्म भरायला त्यांचा होता.
फॉर्म भरायला इथे होता. त्यामुळे एकालाच ठेका दिलेले आहेत. या ठेकेदाराला एकालाच ठेके देऊन स्वतः गब्बर झालेले आहेत. त्यामुळे येत्या काळात त्या ज- जनता यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ठेकेदारांवरती इकडे येणं, ठेकेदारांवरती विदेशात फिरायला जाणं, फॉरेनला फिरायला जाणं, ह्या गोष्टी ह्या सत्ताधाऱ्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे ह्या विरोधात जनता आहे आणि जनता रस्त्यावर उतरलेली आहे आणि तीन तारीखला तुम्हाला रिझल्ट दिसेल.
पालकमंत्री नितेश राणे यांना घेरण्यासाठी ठाकरे सेना आणि शिंदे सेना ही कणकवलीत एकत्र पाहायला मिळते.
कोणाला घेरण्यासाठी काही ह्या आघाडी झालेली नाही आहे. ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधातच आघाडी झालेली आहे. भ्रष्ट कारभाराच्या विरोधात आघाडी झालेली आहे. इथल्या जो सत्तेचा माज ज्या स ह्या सत्ताधाऱ्यांना आलेला आहे तो उतरवण्यासाठी लोक इथे आलेले आहेत. त्यामुळे ही जो सत्ते सत्तेवरती जे लोक बसले आहेत त्यांना खाली काढल्याशिवाय जनता राहणार नाही.